अजितदादांच्या दुःखद अपघाती निधनाची बातमी सकाळी सकाळी जेव्हा आम्हाला मिळाली तेव्हा खूप मोठा धक्का बसलेला आहे. आणि अजूनही महाराष्ट्रभरातील जे दादांना वैयक्तिकरित्या जाणणारे लोक होते ते अजूनही या धक्क्यातून सावरणं अतिशय कठीण आहे. दादांसारखा खमक्या माणूस जो निर्णयक्षम अतिशय आपल्या राज्याने त्यांना ओळखलं की झडा म्हणजे पटापट निर्णय घेणारा व्यक्तिमत्व म्हणून दादांची पूर्ण राज्यामध्ये ख्याती होती. दादांच्या सहवासामध्ये आलेल्या प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे की दादा दररोज भल्या पहाटे उठून कामाला लागायचे. त्याच पद्धतीने आजही त्यांनी सकाळी भल्या पहाटे मुंबईवरून बारामतीसाठी प्रयाण केलं, परंतु ते विमान अपघातामध्ये दादांचं दुःखद निधन झालं आहे. दादांनी आमच्या अंतुर्ली येथेही एका कार्यक्रमाच्या निमित्त भेट दिली आणि कुठेही भेट झाल्यानंतर दादांच्या धीरगंभीर आवाजामधील तराळ हा शब्द आमच्या मनावर खूप लांबपर्यंत कोरला गेलेला आहे. त्यामुळे दादांना आज ह्या आपल्या चॅनलच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.